नमस्कार, Seva Samajik Vikas Sanstha या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. आज आपण Microsoft Office Word याचा फिफ्थ पार्ट बघणार आहोत. मागील पार्ट्स जर तुम्ही बघितले नसतील तर ते ह्याच यूट्यूब चॅनलवरती computerawarness या प्लेलिस्टमध्ये अवेलेबल आहे, तुम्ही तिथे जाऊन ते रेफर करू शकता. ह्या पार्टमध्ये आपण इन्सर्ट टॅबमधील राहिलेले चार ग्रुप्स बघणार आहोत. त्यामधले फीचर्स आपण कशा पद्धतीने वापरू शकतो ते आपण इथे आज बघणार आहोत. त्यासाठी आपण Microsoft Office Word हे ॲप्लिकेशन ओपन करूया. इथे वर्ड डॉक्युमेंट ओपन झालेला आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पेजेस, टेबल्स, इल्युस्ट्रेशन, मीडिया आणि लिंक्स यामधले फीचर्स कशा पद्धतीने अप्लाय करू शकतो ते बघितलेले होते. आता आपण कमेंट्स कसे यूज करणार आहोत ते बघणार आहोत. त्यासाठी मी इथे एक इनबिल्ट पॅराग्राफ घेत आहे. हा इथे इनबिल्ट पॅराग्राफ आपण इथे घेतलेला आहे. यामध्ये आपण कमेंट्सचा वापर कशा पद्धतीने करू शकतो ते आता बघणार आहोत. कमेंट्स म्हणजे काय, इंग्लिशच्या बुकमध्ये स्टोरीज किंवा पोएम्समध्ये जेव्हा वर्ड्सचे मिनिंग तुम्हाला एखाद्या पेजवरती सेपरेट दिलेले असतात, तशाच पद्धतीने आपण इथे याचा वापर करणार आहोत. यामध्ये तुम्हाला हा पॅराग्राफ दिसत आहे. इथल्या पॅराग्राफमधल्या कोणत्या एखाद्या वर्डचा तुम्हाला मिनिंग दाखवायचा असेल पण तो तुम्हाला वर्डमध्ये डिरेक्टली शो करायचा नसेल, हाईड करायचा असेल, तर त्यासाठी आपण कमेंट्स या ऑप्शनचा वापर करणार आहोत. आता इथे प्रोफेशनली हा वर्ड आहे, या वर्डचं मिनिंग मला तुम्हाला सांगायचं आहे, तर त्यानंतर कमेंटवरती मी क्लिक करणार आहे आणि इथे स्टार्ट अ कन्व्हर्सेशन याच्यावरती आपण प्रोफेशनली या शब्दाचा जो मिनिंग आहे तो इथे आपण टाईप करणार आहोत. अशा पद्धतीने जोही तुमच्या वर्डचा मिनिंग असेल किंवा सेंटेन्सचा मिनिंग असेल तो तुम्ही इथे टाईप करून इथे हा ॲरो दिलेला आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचा आहे. ॲरोवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे एक छोटासा बॉक्स आलेला दिसेल, त्यामध्ये तुमचा कमेंट आहे. ह्याला जर तुम्हाला हाईड करायचं असेल तर त्यासाठी रिव्ह्यू या ऑप्शनमध्ये तुम्हाला शो कमेंट्स असा एक ऑप्शन दिसेल. त्यामध्ये लिस्टमध्ये गेल्यावर तुम्हाला इथे कमेंट्सची एक लिस्ट दिसेल. अशाच पद्धतीने अजून एक वर्ड तुम्हाला जर हायलाईट करायचा असेल तर परत त्याला आपण सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि इन्सर्टमध्ये जाऊन कमेंट्स या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर त्या वर्डचं जे मिनिंग असेल किंवा त्या वर्डबद्दल तुम्हाला जे काही सांगायचं असेल ते तुम्ही ह्या कमेंटमध्ये टाकू शकता. त्यासोबत परत तुम्ही ह्या ॲरोवरती क्लिक केल्यावर त्याचासुद्धा अजून एक छोटासा बॉक्स इथे ॲड झालेला दिसेल. अशा पद्धतीने तुम्हाला जेवढ्या वर्ड्सचं किंवा जेवढ्या सेंटेन्सचं मिनिंग सांगायचं असेल त्याला तुम्ही कमेंट ॲड करू शकता.
कमेंट्सच्या नंतर नेक्स्ट ग्रुप तुम्हाला दिलेला आहे हीडर अँड फुटर. त्यामध्ये तीन पार्ट्स आहेत, header, footer and page number. हे आपण कशा पद्धतीने आपल्या डॉक्युमेंटमध्ये अप्लाय करणार आहोत तर ते आता बघूयात. त्यासाठी मी एक नेक्स्ट पेज ब्लँक पेज इथे ॲड करत आहे. इथे ब्लँक पेज मी ॲड केलेला आहे. यामध्ये एक पॅराग्राफ आपण इथे घेऊयात. ह्या पेजवरती तुम्हाला ह्या पेजचा जो अप्पर पार्ट दिसत आहे त्याला हीडर असे म्हणतात आणि त्याचबरोबर तुम्हाला जो खालचा पार्ट दिसत आहे त्याला फुटर असे म्हणतात. हीडरमध्ये तुम्ही तुमचे हेडिंग्स टाकू शकता किंवा तुमच्या पॉइंटचं नाव तुम्ही इथे मेन्शन करू शकता. त्यासाठी तुम्हाला इन्सर्टमध्ये जायचं आहे. हीडर ह्याच्यावरती क्लिक केल्यावर तुम्हाला बिल्ट इन हीडरचे वेगवेगळे स्टाईल्स आहेत ते तुम्हाला इथे दिसतील. त्यापैकी तुम्हाला कोणता सिलेक्ट करायचा आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. असा क्लिक केल्यावर तुमच्या डॉक्युमेंटमध्ये जेवढे पेजेस आहेत त्या सगळ्या पेजेसला तुमचा हा हीडर लागलेला दिसेल. या हीडरला तुम्ही कोणतंही नाव देऊ शकता. जसं इथे तुम्हाला computerawarness नाव दिसत आहे, त्याच्याऐवजी तुम्हाला कोणता दुसरा डॉक्युमेंट्स असं जर तुम्हाला त्याला रिनेम करायचं असेल तर तुम्ही ते करू शकता. त्याच्यासोबतच इथे खालचा पार्ट जो दिसत आहे त्याला फुटर असे म्हणतात. फुटर तुम्हाला ॲड करायचा असेल तर फुटरवरती तुम्ही क्लिक करून इथे सुद्धा तुम्हाला बिल्ट इन स्टाईल्स दिलेले आहेत. फुटरमध्ये तुम्ही काय वापरू शकता, डेट वापरू शकता किंवा पेज नंबर तुम्ही वापरू शकता. आता इथे दिलेले आहे ह्याच्यामधला मी एक सिलेक्ट करते. हे सिलेक्ट केल्यावरती तुम्हाला इथे पेज नंबर ॲड झालेला दिसेल. सेकंड पेज आणि आपलं फर्स्ट पेज होतं त्याला फर्स्ट असं ॲड झालेलं आहे. पेज नंबरसाठी तुम्हाला अजून एक इथे वेगळा पेज नंबरसारखा एक ऑप्शन दिलेला आहे. त्याच्यावरती पेज नंबर तुम्हाला कुठे हवा आहे ते तुमचे ऑप्शन्स आहेत. जर टॉपवरती हवा असेल, बॉटमला हवा असेल किंवा पेजचं मार्जिन तुम्हाला कुठे सेट करायचं आहे, लेफ्ट साईडला सेट करायचं आहे, राईट साईडला सेट करायचं आहे, ते तुम्ही ह्या ऑप्शनवरून क्लिक करून इथून घेऊ शकता. अशा पद्धतीने आपण इथे फुटरमध्येच पेज नंबरची सेटिंग यूज करू शकतो. त्यानंतर नेक्स्ट ग्रुप आहे टेक्स्ट. टेक्स्टमध्ये फर्स्ट ऑप्शन तुम्हाला दिलेला आहे टेक्स्ट बॉक्स. तुम्हाला कॉन्टेंट ॲड करायचा असेल बॉक्स फॉर्मॅटमध्ये आणि तो तुम्हाला मूव्हसुद्धा करायचा असेल तर त्यासाठी तुम्ही टेक्स्ट बॉक्सचा वापर करू शकता.
टेक्स्ट बॉक्स या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे स्टाईल्स इथे अवेलेबल आहेत. त्यातला जे स्टाईल्स तुम्हाला घ्यायची आहे त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही ती तुमच्या डॉक्युमेंटला अप्लाय करू शकता. अशा पद्धतीने ती इथे अप्लाय होते. त्याची साईज तुम्ही वाढवू शकता. त्यामध्ये जो तुमचा कॉन्टेंट आहे तो तुम्ही फीड करू शकता. इथे तुम्हाला शेप फॉर्मॅट अशी एक नवीन टॅब आलेली दिसेल. त्यामधून तुम्ही स्टाईल्स चेंज करू शकता. त्यासोबत वेगवेगळे आउटलाईन्स आहेत. तुम्हाला वर्ड आर्ट स्टाईल्स लिहिलेले आहेत ते सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये यूज करू शकता. नेक्स्ट ऑप्शन तुम्हाला दिलेला आहे क्विक पार्ट्स. क्विक पार्ट्स म्हणजे लिस्ट ऑफ सेंटेन्सेस, फ्रेज किंवा टेक्स्ट किंवा वर्ड्स आहेत जे तुम्ही क्विक ॲक्सेससाठी सेव्ह करून ठेवलेले असतील. क्विक पार्ट्समध्ये क्लिक केल्यावर तुम्हाला ऑटो टेक्स्ट इथे दिलेले आहेत, ते तुम्ही तुमच्या डॉक्युमेंटमध्ये वापरू शकता किंवा डॉक्युमेंट प्रॉपर्टीज दिलेले आहेत, हे वेगवेगळे वर्ड्स आहेत ते तुम्ही तुमच्या डॉक्युमेंटमध्ये यूज करू शकता. त्यानंतर नेक्स्ट पार्ट तुम्हाला दिलेला आहे वर्ड आर्ट. वर्ड आर्टमध्ये तुम्हाला वर्डचे स्टाईल्स दिलेले आहेत. त्यासाठी मी इथे एक हे सेंटेन्स पूर्णपणे सिलेक्ट करते. सिलेक्ट केलेल्या सेंटेन्सला वर्ड आर्टवरती क्लिक करून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची स्टाईल अप्लाय करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही ती स्टाईल इथे अप्लाय करू शकता. त्याचेसुद्धा तुम्हाला शेप फॉर्मॅटमध्ये जाऊन कलर चेंज करू शकता, स्टाईल चेंज करू शकता, त्याची पोझिशनसुद्धा तुम्ही इथून चेंज करू शकता. त्यानंतर नेक्स्ट पार्ट तुम्हाला दिलेला आहे ड्रॉप कॅप. ड्रॉप कॅप म्हणजे काय, तुम्ही इंग्लिश न्यूजपेपर जर बघितले असतील तर त्यातील कॉन्टेंट किंवा त्यातील पॅराग्राफ जे असतात त्यामध्ये फर्स्ट लेटरला त्यांनी लार्ज केलेलं असतं. तर ते कशा पद्धतीने आपण करू शकतो, त्याला तुम्ही सिलेक्ट करायचे आहे आणि ड्रॉप कॅप ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही त्याची साईज वाढवू शकता. नेक्स्ट ऑप्शन तुम्हाला दिलेला आहे सिग्नेचर लाईन. सिग्नेचर लाईन म्हणजे काय, एखादी डिजिटल सिग्नेचर किंवा तुम्ही डिजिटल स्टॅम्प तुमचा बनवू शकता. त्यावरती क्लिक करून तुम्हाला एक चेकबॉक्स इथे ओपन झालेला दिसेल. त्यामध्ये फर्स्ट ऑप्शन आहे तुमचं नाव तुम्हाला तिथे टाईप करायचं आहे. नाव टाईप केल्यानंतर सेकंड ऑप्शनमध्ये तुम्हाला तुमचं डेझिग्नेशन म्हणजे तुम्ही काय वर्क करत आहात ते तुम्हाला इथे टाईप करायचं आहे. आणि थर्डमध्ये तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस टाईप करायचा आहे. त्यानंतर ओकेवरती क्लिक केल्यावर तुम्हाला तुमची सिग्नेचर लाईन इथे ॲड झालेली दिसेल.
सिग्नेचर लाईन नंतर नेक्स्ट ऑप्शन आहे date and time. Date and टाईमचा वापर करून तुमच्या पी सीमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये जे करंट टायमिंग चालू आहे ते तुम्ही तुमच्या वर्ड डॉक्युमेंटला ॲड करू शकता. त्याच्यावरती क्लिक करून तुम्हाला वेगवेगळे फॉर्मॅट्स दिलेले आहेत. पहिल्यांदा मंथ हवा असेल किंवा पहिल्यांदा तुम्हाला डे हवा असेल तर जे तुम्हाला ऑप्शन पाहिजे आहे त्याच्यावरती क्लिक करून ओकेवरती सिलेक्ट केल्यावर फक्त करंट जो टायमिंग चालू आहे तोच तुम्ही या ऑप्शनचा वापर करून वर्ड डॉक्युमेंटमध्ये अप्लाय करू शकता. त्यानंतर नेक्स्ट तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे ऑब्जेक्ट. आता ऑब्जेक्टमध्ये क्लिक केल्यावर तुम्हाला जे आपल्या पी सीमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये वेगवेगळे सॉफ्टवेअर्स आहेत त्या वेगवेगळ्या सॉफ्टवेअर्समध्ये तुम्ही काम करत असाल तर त्याचं डॉक्युमेंट्स तुम्ही तुमच्या वर्ड डॉक्युमेंटमध्ये ओपन करू शकता. त्यासाठी इथे तुम्हाला सॉफ्टवेअरची लिस्ट दिलेली आहे, त्यामधून कोणताही सॉफ्टवेअर तुम्ही सिलेक्ट करू शकता. जसं की इथे पेंट ब्रश पिक्चर हे मी इथे सिलेक्ट करते आणि ओकेवरती क्लिक केल्यावर आपलं पेंटचं जे सॉफ्टवेअर आहे ते इथे ओपन झालेलं आहे. त्यामध्ये तुम्ही जे काम कराल ते तुम्ही वर्ड डॉक्युमेंटमध्ये सेव्ह करू शकता. अशा पद्धतीने मी एक इथे स्क्वेअर बनवलेला आहे, त्याचे आपण कलर फिल करूया. आणि जेव्हा आपण इथे क्रॉसवरती सिलेक्ट करू तर हा तुमचा जो बनवलेला पेंट आहे तो वर्ड डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला अप्लाय झालेला दिसेल. इन्सर्टमधला लास्ट ग्रुप आहे सिम्बॉल्स. सिम्बॉल्समध्ये दोन ऑप्शन्स आहेत, इक्वेशन आणि सिम्बॉल्स. जर तुम्ही मॅथमॅटिकल कोणता प्रोजेक्ट बनवत असाल किंवा क्वेश्चन पेपर सेट करत असाल तर तुम्ही ह्या पद्धतीचे इक्वेशन्स इथे अप्लाय करू शकता. तुम्हाला तुमचा स्वतःचा कोणता इक्वेशन बनवायचा असेल तर त्यासाठी इन्सर्ट न्यू इक्वेशन यावरती क्लिक केल्यावर तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे इथे सिम्बॉल्स दिसत आहेत. त्यातला कोणताही वापरून तुम्ही तुमचे इक्वेशन इथे क्रिएट करू शकता. त्यानंतरचा लास्ट पार्ट आहे सिम्बॉल. तुमच्या कीबोर्डमध्ये जे सिम्बॉल्स तुम्हाला अवेलेबल नाही आहेत ते इथे सिम्बॉल्स या ऑप्शनमध्ये तुम्ही यूज करू शकता. मोर सिम्बॉल्सवरती क्लिक करून तुम्हाला जो सिम्बॉल हवा आहे त्याच्यावरती क्लिक करून इन्सर्ट केल्यावर तो तुमच्या डॉक्युमेंटला ॲड झालेला दिसेल. अशा पद्धतीने आपण इन्सर्ट टॅब पूर्णपणे शिकलेलो आहोत. त्यामध्ये कोणते कोणते फीचर्स आपण यूज करू शकतो आपल्या वर्ड डॉक्युमेंटमध्ये ते आपण बघितलेले आहेत. नेक्स्ट पार्टमध्ये आपण दुसरी टॅब बघणार आहोत, ती आहे ड्रॉ. ड्रॉ टॅबमध्ये कोणकोणते ग्रुप्स आहेत ते आपण बघणार आहोत नेक्स्ट पार्टमध्ये. त्यासाठी तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.